बाबासाहेब आंबेडकर यांची लेखन आणि भाषणे खंड तिसरा वाचत होतो. प्रकरण तिसरा वाचत असताना माझ्या डोळ्यासमोर पान क्रमांक दोनशे सत्याहत्तर वरचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक भाषण माझ्या डोळ्यासमोर आलं. हे भाषण होतं पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एक्कावन्नचं आणि नाशिकच्या या सभेमध्ये बाबासाहेब संबोधन करताना म्हणतात की महात्मा फुलेचा मी एकमेव आणि एकनिष्ठाचा एकटाच अनुयायी शिल्लक राहिलेलो आहे. याच्याही पुढे जाऊन बाबासाहेब म्हणतात की मला खात्री आहे या देशातील जनतेचं हित करण्यासाठी कोणता जरी पक्ष पुढे आला, त्याने कोणतं जरी नाव धारण केलं तरी त्याला महात्मा फुलेंचं धोरण, त्यांचं तत्वज्ञान आणि त्यांचाच कृती कार्यक्रम घेऊन पुढे जावे लागेल, कारण तोच एका खऱ्या खुऱ्या लोकशाहीचा मार्ग आहे. बाबासाहेबांच्या उद्गारावरून आपल्या लक्षात येईल की महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये काहीतरी संबंध आहे. म्हणून मी अभिषेक सोळुंके आपल्यासमोर विषय मांडतो, महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वैचारिक अनुबंध. फुले शाहू आंबेडकर विचार विचारांच्या चळवळीचा इतिहास जर आपण पाहिला तर अठराशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे छप्पन पर्यंतचा हा एकशे आठ वर्षाचा इतिहास आहे. म्हणजे महात्मा फुलेंनी या देशामध्ये समाज क्रांतीच्या इमारतीचा भक्कम पाया रोवला आणि त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुवर्ण कळस चढवला. या देशामध्ये न भूतो ना भविष्यतो क्रांती या दोन महापुरुषांनी घडून आणली. आणि म्हणून एक शायर म्हणतो, पैदा न होता हो मसीहा तो खुशियों का सिलसिला नहीं होता, बेरंग रह जाती है जमी और इस आसमां का रंग नीला नहीं होता, ये भारत तो कब का कंगाल हो जाता यारो, अगर इस देश को महात्मा फुले और भीम जैसा हीरा मिला नहीं होता. ही किमया या दोन महापुरुषांची आहे, म्हणजे ही परंपरा विचारांची आहे जी जातीच्या आणि धर्माच्या पलीकडची आहे. म्हणून बाबासाहेब मोठ्या अभिमानाने सांगतात की माझे वैचारिक गुरु हे महात्मा ज्योतिराव फुले आहेत. आपल्या या वैचारिक गुरुबद्दल आपली जाज्वल्य भावना व्यक्त करताना बाबासाहेब आपली लेखन आणि भाषणे खंड अठरा प्रकरण तिसरं पान क्रमांक चारशे दोन वर लिहितात की ब्राह्मणेतरांचे खरे गुरु महात्मा फुलेच आहेत. म्हणजे गुरु कसा करावा हे सुद्धा आपण बाबासाहेबांकडून शिकलं पाहिजे, नाहीतर तुमचे आमचे गुरु कानफुके. म्हणजे गुरु विचारांचा गुरु महात्मा फुले आणि आपला गुरु कसा करावा याबद्दल हे बाबासाहेब लिहितात की एकोणीसशे शेहेचाळीस साली बाबासाहेबांनी एक पुस्तक लिहिलं, हु वेअर the Shudras. आणि या पुस्तकामध्ये हे पुस्तक त्यांनी महात्मा फुलेला अर्पण केलं आणि या पुस्तकाच्या अर्पण पत्रिकेत बाबासाहेब म्हणतात की या देशातील शूद्र अतिशूद्र बहुजन समाजाला ते या ब्राह्मणी धर्मव्यवस्थेचे गुलाम आहेत ही जाणीव सर्वप्रथम कुणी करून दिली असेल तर महात्मा फुले नावाच्या एका महापुरुषाने दिले. एवढ्यावरच बाबासाहेब थांबत नाही, तर पुढे लिहितात की ब्रिटिशांनी दिलेल्या स्वातंत्र्यापेक्षा आम्हाला सामाजिक लोकशाही महत्वाची आणि ही सामाजिक लोकशाही हे तत्व महात्मा फुलेंनी या देशाला बहाल केलंय, म्हणून मी त्यांना हे पुस्तक अर्पण करतोय. म्हणजे महापुरुषाला जातीच्या मर्यादा नसतात, महापुरुषांना जातीच्याच काय, महापुरुषांना राष्ट्राच्या सुद्धा राष्ट्राच्या सीमा सुद्धा मर्यादेत घालू शकत नाही, नवे नवे महापुरुषांना काळ सुद्धा मर्यादा घालू शकत नाही. आणि असं जर झालं असतं तर महात्मा फुलेला बाबासाहेबांनी गुरु मानलं नसतं, कारण महात्मा फुलेंचा कालखंड वेगळा आणि बाबासाहेबांचा कालखंड वेगळा आहे. दोन्ही महापुरुषांनी एकमेकाला पाहिलेलं नाहीये. मग यांच्यामध्ये एकीच एकीचं तत्व काय, तर या दोघांचे विचार. म्हणजे महापुरुष एका जातीचे नसतात तर महापुरुष एका विचाराचे असतात. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या पहिल्या मुलाचं नाव त्यांनी यशवंत ठेवलं. यशवंतच का, तर महात्मा फुलेंच्या मुलांचं मुलांनी महात्मा फुलेंनी जो दत्तक मुलगा घेतला होता त्याचं नाव यशवंत होतं. बाबासाहेबांनी संविधानाचे मूळ कलम तीनशे पंच्याण्णवच का लिहिले, तर महात्मा फुलेंनी जी पहिली शाळा काढली होती मुलींची, ती भिडेवाड्यामध्ये तीनशे पंच्याण्णव नंबरची खोली होती. म्हणजे या देशाचा राज्यकारभार हा तीनशे पंच्याण्णव कलमाने चालावा, कारण की बहुजनाचं उद्धाराचं कार्य त्या खोलीमधून चाललं होतं. म्हणून ही मानवंदना गुर्रा देण्यासाठी बाबासाहेबांनी केलेलं आपल्याला दिसेल. म्हणजे बाबा म्हणजे महात्मा फुलेंच्या विचारांची लोकशाही भारतामध्ये बाबासाहेब निर्माण करू पाहत होते. अठराशे एक्क्याऐंशी साली महात्मा फुले हंटर कमिशन पुढे साक्ष देतात की या देशातील चौदा वर्ष वयोगटाखालील मुलाला सक्तीचं आणि मोफत शिक्षण दिलं गेलं पाहिजे. आणि हेच बाबासाहेब संविधानाच्या कलम एकवीस ए मध्ये टाकतात. ये याच्याही पलीकडे जर आपण पाहिलं तर महात्मा फुलेंनी धर्मनिरपेक्षता विचार सार्वजनिक सत्यधर्म या पुस्तकात मांडला आहे. ते म्हणतात की अगर तुम तुम्हाला एकाच कुटुंबातील स्त्रीने अगर बौद्ध धर्माचं पुस्तक वाचलं आणि तिला जर वाटलं की मी बौद्ध धर्माप्रमाणे वागावं, तिने तसं वागावं. तिच्याच नवऱ्याने अगर बायबल वाचलं आणि त्याला वाटलं मी ख्रिश्चन व्हावं, त्याने ख्रिश्चन व्हावं. त्या त्याच्याच मुलीने कुराण वाचलं आणि तिला वाटलं मी मुस्लिम व्हावं, तिने मुस्लिम व्हावं. आणि तिच्याच भावाने अगर सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक वाचलं आणि त्याला वाटलं मी सत्यशोधकी म्हणून वावरावं, तर त्यांनी सत्यशोधकी व्हावं. या बाप लेकानं आणि माय लेकीनं एकमेकाच्या धर्माचा द्वेष न करता, हेवा न करता, गुन्ह्या गोविंदानं एका छताखाली नांदावं. आपण सर्व एका निर्मिकाची लेकर आहोत. हा धर्म उपासनेचा, हा धर्म स्वातंत्र्याचा, हा धर्म निरपेक्षतेचा विचार महात्मा फुले सार्वजनिक सत्यधर्मामध्ये मांडला आणि तोच बाबासाहेबांनी कलम पंधरा मध्ये धर्म स्वातंत्र्याचं, धर्म उपासनेचं स्वातंत्र्य आपल्याला बहाल करून दिलं. म्हणजे महापुरुष तर जातीच्या पलीकडे आहेत आणि जातीच्या पलीकडे असतात. वर्ण व्यवस्थेमध्ये आपण ज्या बाबासाहेबांना करकुचून बांधून ठेवलं आहे त्या बाबासाहेबांनी सर्वप्रथम महात्मा फुलेला वर्ण व्यवस्थेच्या चौकटीतून बाहेर आणून त्यांनी दाखवलेल्या मार्गावर पायदा करायचं आपल्याला शिकवलं. म्हणून बाबासाहेब आपलाच खंड लेखन आणि भाषणे अठरा प्रकरण तिसरं तीनशे सत्त्याण्णव पानावर म्हणतात की कोणी कुठेही जाओ, आम्ही मात्र महात्मा फुलेंनी दाखवलेल्या मार्गावरच जाऊ. आणि मग तो मार्ग कोणता? तो मार्ग आहे मानवमुक्तीचा, तो मार्ग आहे बहुजन मुक्तीचा, तो मार्ग आहे जातीयंताचा, तो मार्ग आहे अस्पृश्यता नष्ट करण्याचा, तो मार्ग आहे समस्त विश्व कल्याणाचा. आणि हाच विचार बाबासाहेब सर्वप्रथम मांडतात. म्हणजे या महापुरुष मध्ये स्वतःला, या महापुरुषांनी स्वतः या मातीमध्ये स्वतःला गाडून घेतला आणि तेव्हा हे विचारांचं फळ आपल्याला लागलंय. म्हणून मी म्हणून मला असं वाटतं की जाताना एवढंच म्हणेल की मिला दे खाक में हस्ती अगर कुछ मर्तबा चाहे कि दाना जमी में घुल मिले और वो गुलजार हो जाए. म्हणजे एक दाना जेव्हा स्वतःला या मातीमध्ये पुरून घेतो तेव्हा त्याला पीक लागते, त्याला कणस येतात आणि हजारो दाणे त्याला लागतात. पण ते हजारो दाणे तयार होण्यासाठी आधी त्या एका कणसाला या मातीमध्ये रुजून घ्यावं लागतं, गाडून घ्यावं लागतं, तेव्हा ते फळ लागतं. आणि असंच महात्मा फुलेंनी या वैचारिक शेतीमध्ये स्वतःला गाडून घेतलं तेव्हा बाबासाहेब नावाचं फळ लागलं. आता या महापुरुषाने आपल्याला स्वतःला गाडून घेतलं आहे आणि आपल्याला त्यांच्या विचारांचा हा गाडा पुढे करायचा आहे. वर्ण व्यवस्थेच्या चौकटीमध्ये बाबासाहेबांना न अडकता, महात्मा फुले न अडकता त्यांचं विचारांचं नातं आपण समजून घेतलं पाहिजे आणि एक समता समाज आपण निर्माण केला पाहिजे. म्हणून मी इथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.